त्याचे लाईन जायच्या आधीच 12 वाजले होते. लाइन जाने के पहले ही 12 बज गए थे. कैसे? लाइन बंद कर दी इधर. उनको लगा उधर तो साला 5:50 ही दिख रहे और इधर बैठने के वास्ते जगह नहीं है. बराबर है क्या नहीं? इधर बैठने के वास्ते जगह नहीं है और उधर तुम्हारे माहिती के लिए जगह ही जगह है, कहां पे भी बैठो. ये मोहब्बत है, ये प्रेम है. या इथं बसलेल्या माझ्या सर्व मुस्लिम बहिणा, हिंदू बहिणा, माझे सर्व मुस्लिम भाई, हिंदू भाऊ, या ठिकाणी तुम्हाला सांगतो की या संतोष बांगरवरती प्रेम करणारे आहेत, मोहब्बत करणारे आहेत. या ठिकाणी या जगामधला सर्वात मोठं जर नातं कोणतं असेल, ये जग में सबसे बड़ा कोई नाता होगा तो वो नाता बहन का और भाई का नाता रहता, ध्यान में रखो, सबसे बड़ा नाता. आणि हे तर तुम्हाला सांगतो, माझ्या Hingoli वासियाच्या माझ्या सर्व माया बहिणीनं ठाम केलंय. मी तुम्हाला अजून एक सांगाल, या ठिकाणी सगळ्या माझ्या माया बहिणी आहेत. या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की एखाद्या माणसाला जर, एखाद्या बाईने जर समजा तुम्हाला सांगतो की नवऱ्याला शिवी दिली तरी चलती, चलती का नाही माय? टेन्शन लेने की गरज नाही. या ठिकाणी तुम्हाला तर त्या दुखाचं सांगितलं, पण या ठिकाणी तुम्हाला खास करून सांगाल, कोई मेरे बहन की बच्ची की शादी होगी, माझ्या बहिणीच्या पोरीचे जर एखाद्या लग्न असेल, तिची परिस्थिती जर नाजूक असेल, तिची परिस्थिती लग्न करण्याची नसाल, तर त्या ठिकाणी हा संतोष बांगर तुमचा भाऊ तुम्हाला शब्द देतोय की त्यावेळेस तुम्ही माझ्याकडती या, खरं असलं पाहिजे. त्या बहिणीचं कन्यादान, त्या बहन की शादी करने का काम ये संतोष बांगर तुम्हारा बच्चा करेगा, ध्यान में रखो. वो तरीके से चलना है.
त्याच्या मागे भाषण देत नाही, एकाच्या मागे एक देत नाहीत.
मेरे को इतनी विनंती आपको करना है कि अगले 2 तारीख को, अगले 2 तारीख को तुम्हारे को दूसरा ही सुने, अरे वो अगले 2 तारीख को क्या करने का है?
स्नान करना है, वोटिंग करना है जाके बस.
तीन मछली आहेत, एक वर आहे आणि दोन खाली आहेत. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की धनुष्यबाण दिसल, त्या त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आपलं बटन दाबायचं आणि या विरोधकाला गार करायचं, ध्यानात ठेवा. करणार आहेत का नाही माहिती तुम्ही?
मेरे बहनों को विनंती है, करेंगे का नहीं आप?
हाथ उठाओ जरा, हाथ उठाओ.
एकदा हात उचलून दाखवा.
वार्डाची समस्या खूप बिकट होती. इथं कोणतेच काम केलेले नव्हते आणि 8 वर्षापासून तर नगरसेवक कोणी होत नव्हता इथं. आणि त्याच्या आधी जे कामं झाले ते कामं बोगस झाले होते. पब्लिक इथली परेशान झाली होती. वार्डामध्ये गटारी नाल्या फुल होते लोक आणि इथं दादागिरी जास्त झाली होती त्या उमेदवाराची. आता इथं जे उमेदवार उभे आहेत त्या उमेदवारामध्ये सौदा झाला 40-40 लाखाचा आणि ते उमेदवार पडून गेले. आता नवीन उमेदवार जे आले ते दादागिरीचे आहे, म्हणून ही लोक त्रस्त झालेले आहेत. म्हणून एवढी पब्लिक तुम्हाला दिसली. आता लोकाला काय नवीन करायचं म्हणून हे लोक इथं जमलेले आहेत आणि ते 2 तारखेला तुम्हाला दाखवून देईल कोण उमेदवार निवडून देणार आहेत ते तुमच्या समोर. आता संतोष बाबा बांगर यांना तुमच्या समोर इतकं भाषण केलं तर तुम्हाला स्वतः कळालं असेल की काय होणार आहे. 2 तारखेनंतर तुम्ही 3 तारखेला इथलं तुम्ही बघून घ्या, तुम्हाला दिसेल धनुष्यबाण, फक्त धनुष्यबाण.
पहली बात एक है, यहाँ सभा चालू होने से पहले लाइट गई, यानी फीस निकाल दिए. तो इस वार्ड की हालत किस कदर खराब है ये आप लोगों को फीस निकाल दिए किसी ने तो उसमें से समझ लेना चाहिए. पहले से पहले हर डिसिप्लिन के साथ में इंशाल्लाह अच्छा काम करेंगे हम. रोडा नालिया और जो शिक्षा है, एजुकेटेड लोग आजकल क्या है, प्राइवेट स्कूल में बच्चों को डालना पसंद करते हैं. हम अल्लाह ने चाहा तो ऐसे इस वार्ड की ऐसी सुविधा करेंगे कि इंशाल्लाह कि लोग प्राइवेट को नहीं, जिला परिषद जो भी सरकारी स्कूल में तो लोगों को डालना पसंद करेंगे. हम हमारे वार्ड से एक शुरुआत, नई शुरुआत करेंगे. जैसा दिल्ली मॉडल में एक मॉडल हुआ था, केजरीवाल ने लाए थे, हम भी कुछ इंशाल्लाह नया करके बताएंगे. और हम दादागिरी को जो है, हम दादागिरी को कोई मायने नहीं रखते. क्यों? एक मेल झोल.